तर मित्रांनो साडेपाच वाजले, माऊलीची झोप झाली आणि बघा उठल्या उठल्या मोटर चालू झाली तर इकडे बसलाय गाडीला पाणी मारत. त्याच्या जोडीला इकडे तनू पण आहे. कुठे गेली तनू? कुठे लपली वाटतं ही इकडे तनू. चांगली धुवा गाडी. हा हा पुसून काढा. हे बघा पाणी चालू झालं तर यांना मजा वाटते एकदम. हळूहळू मोठी बादली देऊ का भरून तुम्हाला? हे बघा तनू आणि माऊली दोघं असले ना इतकी मस्ती राहते, दिवसभर मस्ती. इतक्यात भांडत्या बी, इतक्यात हसत्या बी, इतक्यात जवळ येत्या. झोपेतून उठल्या उठल्या माऊली इतका मस्ती करत होता, रडत होता. तनू कपडे धुवत होती. आता बघा मोठी बादली देऊ का माऊली? हे बघा एवढी एवढी बादली घेता आणि पळताय. पडशाल बरं का पळता पळता. थांब तनू, मी तुला मोठी बादली भरून देतो. ही ब- ही देऊ का बादली मोठी?
हा, त्याच्यात पाणी
नको देऊ?
द्या ना.
याच्यामध्ये वत
अजून
वत पूर्ण भरा, मी उचलून नेतो.
आ, फेस.
इकडे चाललंय पाणी भरायचं काम घासाला. आवरा पटापट आवरा.
चल.
त्याच्यात शॅम्पू होता का ग बादलीमध्ये?
हा, हा. चल आता.
ही बादली पण भरून घे ना, ही बादली पण भर.
एकाची एक बाजली, एकाची एक बाजली.
हा दे इकडे, मी ते उचलतो आता. हे उचलतो मी आता.
तीन.
तू सोड आता, हळूहळू पळू नका, पळू नका, पळायचं नाही असं, गुडघे फोडून घ्या.
द्या, ठेवा खाली, ठेवा खाली.
हम्म, इथं ठेवतो. हे बाय.
आता गाडी पुरा फेसच फेस करत.
हा पुढं पु- पुढून पण टाका बर का गाडीवर पाणी.
अजूनच फेकतो.
अरे पुढून फेक ना, नुसतं मागूनच फेकतोय. पुढून काचेवर फेक ना पाणी. ही बघ तन- तनू तिकडे जाते काचेवर पाणी फेकायला. तिच्यावर नको फेकू, थांब. तनूवर तन, तनूचे कपडे तू अख्खे ओले करून टाकले. थांब इकडे, थांब ना, थांब ना, मी पुढं बादली देतो. हा इथं ठेवतो.
तुम्ही आमचे काढलेली.
काचेवर फेक आता.
काचवा
फेक काचेवर फेक चांगली. हळूहळू माझ्यावर नको फेकू. पूर्ण गाडी चकाचक धुवून काढायची. दोघांना एक एक चॉकलेट फ्री बर का माझ्याकडून. काचेवर फेका.
अजून मारायचे पाणी.
मला मला अर्ध भिजवलं तुम्ही राव तुम्ही.
चला आता बादली.
घे बादली, चल आता परत आणतो मी भरून.
चला घ्या.
ती बादली कोण घेईल?
आता मी घ्या.
मी घेऊ?
हा या चला. ओ, घेता का नाही?
मग घे लवकर.
घेता का नाही? घेता का नाही? घेता का नाही?
घेतली पाय बरं उचलली त्यानं. आली दोघं बी. काय झालं? उचला उचला, जोर लागा के पायावर पडल बर का. थांबा नाही तर घेशाल पायावर पाडून तुम्ही. चाल मी देतो. हळूहळू पळू नका ना तुम्ही. लागलं ना? तनु कुठे गेली? तिला बोलव.
आय बाद झालं पोरांनो, चला आता चहा प्यायला. नाही तिकडे आले तर बेत पाहिल बर का. काठी काढू का? चाल लवकर.